नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुरची गुरसाळेकरांच्या दोन्ही मैदानात हार झाली. मित्रांनो, पहिल्या ओपनच्या मैदानात आपल्या बकासुरचा पायरा टॉपचा होता, तो म्हणजे मित्रांनो पक्षाबरोबर, आणि त्या पण मैदानात मित्रांनो आपल्या बकासुरची सेमीला काही कारणास्तव हार झाली. त्यानंतर मित्रांनो काल या गुरसाळकरांचं एक आदत एक बैलचं मैदान पार पडलं. त्या पण मैदानात मित्रांनो आपल्या बकासुरने गट पास केला, पण मित्रांनो सेमीला आपल्या बकासुरची काल या मैदानात हार झाली. तर मित्रांनो, आता आपल्या बकासुरचं पुढचं नियोजन काय आहे आणि नक्की कोणत्या मैदानात आपल्याला बकासुर आपला पळताना दिसणार आहे त्याचीच अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, उद्या म्हणजे पंधरा जून दोन हजार पंचवीसला भव्य दिव्य असं मित्रांनो चोराडे येथे ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, हे मैदान लक्ष्मी देवी यात्रेच्या निमित्त आयोजित केलं आहे. मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला एक लाख एक हजार पाचशे पंचावन्न, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर हजार पाचशे पंचावन्न, तृतीय क्रमांकाला एकावन्न हजार पाचशे पंचावन्न, चतुर्थ क्रमांकाला एकतीस हजार पाचशे पंचावन्न, पंचम क्रमांकाला एकवीस हजार पाचशे पंचावन्न, सहाव्या क्रमांकाला अकरा हजार पाचशे पंचावन्न आणि सातव्या क्रमांकाला मित्रांनो दहा हजार पाचशे पंचावन्न. आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण टी थ्री लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर असेल, काही वेळेस मित्रांनो मथुर देखील या मैदानात आपल्याला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठल नानाचा तेजा, घरणिकीचा राजा आणि मित्रांनो त्याचबरोबर फलटणकरांचा सर्जा. कारण मित्रांनो हे मैदान या मैदानानंतर मित्रांनो फक्त पाचच दिवस पेडगावच्या मैदानासाठी राहिले आहेत. त्यामुळे मित्रांनो आपल्याला पेडगावच्या हिंदकेसरी मैदानाच्या आधी या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी आज उद्या पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, या सर्व नंदीसनी आपण या चोराड्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो आपला बकासुर या मैदानात तरी गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांनी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याच मैदानात आपल्या बकासुरचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याची पण व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.